या ठिकाणी कोरावरती एक प्रश्न विचारला होता की असं काय घडलं की तुम्ही योग्य आहार घ्यायला आणि नियमितपणे व्यायाम करायला सुरुवात केली. कारण की बंधूंनो, जोपर्यंत आपल्यावर काहीतरी संकट येत नाही किंवा असं काहीतरी असे जीवनामध्ये टर्निंग पॉईंट येत नाही तोपर्यंत आपण आपल्या जागचा हालत नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडवून आणत नाही. तर त्यासाठी हेमंतजी घायाळ यांनी त्यांचं उत्तर लिहिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचं झालं असं की जवळजवळ 15 वर्षापर्यंत मला डायबिटीज होता. हळूहळू औषध वाढत होते. त्याची पावर व किंमत दोन्हीही 1600 ते 1800 रुपयापर्यंत महिन्याला खर्च होत होता, परंतु गुण काही येत नव्हता. कारण की शुगर तर कधी कायमस्वरूपी राहणार नाही हे सगळ्यांना ढळढळीत सत्य माहीत आहे, त्रिकाला बाधित सत्य माहीत आहे. शुगर आटोक्यात येत नव्हती. शेवटी असे चालू राहिले तर इन्शुलिन घ्यावे लागेल असे डॉक्टरांचे म्हणणे होते. वजनही साधारण 12 किलो जास्त होते. त्यामुळे या दुष्टचक्रात मी फसलो होतो. काय करावे समजत नव्हते. त्याचवेळी माझ्या बहिणीचा फोन आला की येथील, म्हणजे ते हैदराबादला राहत होते बहुतेक, महाराष्ट्र मंडळात 22 एप्रिल 2018ला कोणीतरी डॉक्टर दीक्षित यांचे डायबिटीज व अतिरिक्त वजन घालवण्यावर भाषण आहे. मी विचार केला की भाषण ऐकण्याने तर काही साईड इफेक्ट होणार नाही. मग मी व माझी पत्नी ते भाषण ऐकायला गेलो आणि डॉक्टरांनी वजनमुक्ती व डायबिटीज परत फिरवण्यासाठी काय करावे यावर छान भाषण दिले. त्यात त्यांनी स्वतःचे व दुसऱ्याचेही उदाहरणे दिलीत, कारण सप्रमाण सिद्ध केली, त्यामुळे त्यावरती त्यांचा विश्वास बसला. ते सांगत होते ते इतकं पटलं की दुसऱ्याच दिवशीपासून त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्लॅन सुरू केला, ज्यात फक्त 2 वेळेस जेवणे आणि 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालणे याचा समावेश होता. मोठ्या निश्चयाने मी हे सुरू केले, प्रयत्न चालू ठेवले व महिन्याला साधारण 3 किलो वजन कमी होऊ लागले. 3 किलो एका महिन्यात कमी होणं हे म्हणजे चांगल्या चांगल्या औषधांनीही शक्य नाही, दुसऱ्या कोणत्याही प्लॅनने शक्य नाही असं तरी मला वाटते. कारण की भरपूर पेशंट माझ्याकडे सुद्धा येतात, त्यांचं म्हणणं आहे वजन कमी करण्यासाठी काहीतरी सांगा. त्यांना जर एवढा सोपा जर सांगितलं तर कोणाचा विश्वास पटत नाही. मग मी स्वतः डायबिटीजचे औषध बंद केले पूर्णपणे. मोठ्या निश्चयाने सुरू केलेले हे प्रयत्न मी चालू ठेवले व महिन्याला 3 किलो वजन कमी होऊ लागले. 2 महिन्यांनी HbA1c कमी होऊन डायबिटीसचे औषधही कमी झाले. 5 महिन्यात एकूण वजन 14 किलोने कमी व औषध मूळच्या 1/4 झाले. म्हणजे एक जर गोळी जर घ्यायची गरज पडत असेल तर फक्त पाव हिस्सा गोळीचा घ्यावा लागत होता, इतकं त्यांचं औषध कमी झालं, एवढा त्यांना फरक पडला. डायबिटीसच्या डॉक्टरांना संशय येऊ लागल्या की तब्येतीचा काही प्रॉब्लेम तर नाही ना. त्यांनी काही चेकअप करायला सांगितले, पण सगळं काही नॉर्मल होते. हे सर्व करून शुगर आटोक्यात आली व तशीच राहिली.
फास्टिंग शुगर 100च्या आत झाली औषधाशिवाय. पोटाचा घेर इतका कमी झाला की दोनदा पॅन्ट शिंप्याकडून कमरेत घट्ट करून घ्याव्या लागल्या, इतकं वजन कमी झालं. माझ्या पत्नीनेही असाच उपक्रम केला व तिलाही खूप फायदा झाला. आम्ही आता एक्स्ट्रा एफर्ट म्हणून दर शनिवारी फक्त एकदाच जेवतो, त्यामुळे काही कमी जास्त खाल्ले गेले तर भरपाई होते. उदाहरणार्थ दिवाळी जर आपण जर त्यांचं म्हणणं आहे आपण जर गोडधोड खाल्लं, एखाद्या सणावाराला काही खाल्लं तर ते शनिवारी फक्त एकच टाईम जेवतात, म्हणजे त्या दिवशी खाल्लेलं ते सगळं शनिवारी साफ होऊन जाते. यानंतर मी बऱ्याच जणांना हा प्लॅन करण्याला प्रवृत्त केले, त्यांनाही फायदा झाला. कोरावर आणि व्हॉट्सअपवर मी याविषयी नियमितपणे उत्तरे देतो. खरे तर हा डॉक्टर दीक्षितांचा प्लॅन साधारण आरोग्य टिकवण्यासाठी एक उत्कृष्ट व्यवस्था आहे. जर कुणी हा कमी वयात म्हणजे 35 किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय असलेल्या लोकांनी चालू केला तर त्याला फायदा निश्चित होईल व भविष्यात डायबिटीज, हृदयविकार, किडनीचे आजार व वजन वाढणे यासारख्या महाभयंकर आजारांना त्यांना तोंड देण्याची गरज राहणार नाही. तर असा हा त्यांचा अनुभव या ठिकाणी आपण वाचून दाखवलेला आहे. तुमचे जर काही प्रश्न वगैरे असतील तर या कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याचे यथाशक्ती चांगल्यात चांगले उत्तरे देण्याचा प्रयत्न करूयात.